Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हिरव्या टमाट्याची फ्राय टमाट्याची भाजी करणार आहोत. हिरवे टमाटे आहेत हे. त्याच्यासाठी आपण शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, हळदी पावडर, सावजी मसाला घेतलेला आहे, लसण वाटून घेतलेला आहे. आता आपण हे हिरवे टमाटे आपल्या वांग्याच्या भाजीसाठी आपण कसे चार काप देत असतो तसं ह्या टमॅटोला आपण काप देऊन घेऊत. हे पहा, या वांग्याला आपण असं काप देऊन घेऊ. मस्त चार काप देऊन घ्यायचे आहेत. आपल्याला फ्राय टमाट्याची भाजी करायची आहे. ते पण कच्चे टमाटे आहेत. जसं आपण वांग्याच्या भाजीला चार कट देतो वांग्याला, तसेच आपल्याला या टमॅटोला सुद्धा चार काप देऊन घेऊ. खूप छान लागते हिरव्या टमाट्याची अशा पद्धतीची भाजी, तुम्ही पण नक्की करा. तुम्ही जर नवीन असाल व्हिडिओ पाहायला यूट्यूब फॅमिली, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे पहा, आपल्या टमॅटोला काप देऊन घेतलेले आहेत. हे पहा, पूर्ण आपण हे टमॅटो काप देऊन चिरून घेतलेले आहेत. आता आपण शेगडीवरती तेल ठेवलेलं होतं, कढईमध्ये तेल गरम झाले का चेक करून पाहूत आणि हे फ्राय करून घेऊत टमॅटो. हे पहा, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आपण हे टमॅटो टाकून घेऊ.
हे पहा, पूर्ण टमाटे मस्तपैकी आपण भाजून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपले टमाटे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे टमाटे काढून घेऊ. पहा, किती मस्त सुरेख कलर आलेला आहे. दुसरे पण भाजून घेऊ. हे पहा, मस्तपैकी हे पण आपले हिरवे टमाटे फ्राय करून तयार आहे. आता आपण जे फोडणीला साहित्य घेतलं होतं ते टाकून घेऊ. लसण, पहा लसण किती मस्तपैकी तयार झालेला आहे. लाल तिखट, हळदी पावडर, मसाले टाकून घेऊ. शेंगदाण्याचं कूट पण सर्व मिक्स करून घेऊ. हे सर्व जिन्नस तळून घेतलेले हे टोमॅटो आता आतमध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, हे पहा मस्त झाकण ठेवून आता आपण हे 1-2 मिनिट वाफवून घेऊ. जास्त काय आपल्याला हे शिजवायची गरज पडत नाही, कारण की आपण पहिल्यांदाच हे फ्राय करून घेतलेले आहेत तेलामध्ये.
आणि आपला मसाला करपू नये म्हणून थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ याच्यामध्ये. एकदम थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त काय पाणी नाही टाकायचं. हे पहा, फक्त आपला मसाला करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. झाकण ठेवून मस्तपैकी 1-2 मिनिट आता हे वाफवून घेऊ. हे पहा, 1-2 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढू. पहा आपले किती मस्तपैकी हिरव्या टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, आपल्या हिरव्या टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. पहा किती मस्तपैकी. तुम्ही पण हिरव्या टोमॅटोची अशा पद्धतीत भाजी करून पहा. टोमॅटो फ्राय करायची, मग नंतर मस्तपैकी भाजी तयार करायची. अशी जर तुम्ही भाजी तयार केला तर एक पोळी खाण्याऐवजी 2 पोळी सहज जातील. खूप छान लागते हिरव्या टोमॅटोची भाजी. यूट्यूब फॅमिली, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही कोण्या शहरातून व्हिडिओ पाहता कोण्या नाही ते मला कमेंटमध्ये सांगत जा. छान छान कमेंट करत जा. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून कोण्या शहरातून पाहता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा. कुठपर्यंत माझा व्हिडिओ पोचला ते सुद्धा सांगत जा. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. Rani DahifaleRasip या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा.